नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दिल्लीमधल्या अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनाच्या निमित्ताने आपण पाहतोय की वेगवेगळे वाद समोर येत आहेत आणि त्यातच रविवारी एक जो व्हिडिओ व्हायरल झाला तो म्हणजे शिवसेनेच्या नेत्या, म्हणजे अर्थात Eknath Shinde यांच्या शिवसेनेच्या नेत्या आणि उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या मुलाखतीचा तो व्हिडिओ. त्या मुलाखतीदरम्यान अर्थात हा सगळं सोहळा जो आहे हा साहित्याशी संबंधित असला आणि नीलम गोऱ्हेंना साहित्याच्या संदर्भात प्रश्न विचारण्यासाठी ते बोलावलं असलं तरी प्रत्यक्षात वळण जे आहे ते शेवटी राजकीयच लागलं आणि राजकीयच प्रश्न विचारले गेले आणि तोच व्हिडिओ व्हायरल झाला. बाकी ते साहित्याविषयी काय बोलले असतील तर त्या संदर्भात काय माहिती समोर आली नाही, पण माहिती आली समोर ती त्यांनी केलेलं विधान आणि केलेली जी काही उत्तरं जी काही दिली त्यांनी राजकीय प्रश्नांना, त्याच्यामध्ये त्या म्हणाल्या की ठाकरे गटाकडून एखादं पद देण्यासाठी 2 मर्सिडीज मागितल्या जात होत्या, अशा पद्धतीचा उल्लेख केला. अगदी एका वाक्यातच त्यांनी सांगितलं, म्हणजे त्याच्यावर काय त्या सविस्तर बोलत होत्या अशातला भाग नव्हे, पण त्या बोलताना हा उल्लेख निघाला की 2 मर्सिडीज आणि त्या बदल्यामध्ये एक पद, अशा पद्धतीचं तिकडे वातावरण होतं ठाकरे गटामध्ये.
त्यांच्यावर ढकलला जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद.
तर हे बोलल्यानंतर स्वाभाविकच त्याच्यावरच्या प्रतिक्रिया उमटू लागल्या. त्याच वेळेला Uddhav Thackeray यांची पत्रकार परिषद सुद्धा होती, कारण Uddhav Thackeray यांच्या पक्षामध्ये काँग्रेसचे एक नेते किरण काळे यांचा प्रवेश होता आणि त्यानिमित्ताने त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती. तेव्हा त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला की नीलम गोऱ्हे म्हणाल्या की एक पद आणि त्या पदाच्या बदल्यामध्ये 2 मर्सिडीज, असा एक काहीतरी व्यवहार होत असे. तर त्यावर Uddhav Thackeray म्हणाले की जे गये गुजरे आहेत त्याच्याबद्दल आता मी काय बोलणार नाही आणि नीलम गोऱ्हे या महिला असल्यामुळे मी त्याविषयी काय बोलू इच्छित नाही. पण संजय राऊत म्हणाले की नीलम गोऱ्हेंना 4 वेळेला आमदारकी मिळालेली आहे, मग त्या प्रत्येक वेळेला त्यांनी 2-2 मर्सिडीज दिलेले आहेत का आणि त्यासाठी काही पावत्या आहेत का त्यांच्याकडे त्या दाखवण्यासाठी. आता हे हास्यास्पदच ठरतं. मुळातच अशा पद्धतीचे व्यवहार होत असतात असे अनेक वेळेला आरोप केले जातात आणि वेगवेगळ्या पक्षांमध्ये, केवळ एकाच पक्षात कुठल्या तरी अशा पद्धतीचे व्यवहार होतात असं म्हटलं जात नाही, पण अनेक वेळेला आरोप होतात की कुठलं तरी तिकीट मिळवण्यासाठी असे व्यवहार केले जातात, कुठलं तरी पद मिळवण्यासाठी केले जातात, कुणाला तरी पक्षात घेण्यासाठी व्यवहार केले जातात, हे सगळं होत असतं. पण याची कधीच व्यवहार हे कधी उघड होत नाहीत, कोणी चेकने पैसे देत नाही किंवा त्याच्या पावत्या ठेवल्या जात नाहीत. त्यामुळे संजय राऊत यांनी जे विचारलेलं आहे ते अर्थातच त्यांनी डिवचण्याच्या उद्देशाने विचारलं असेलच, पण तरी देखील असे व्यवहार होतच नाहीत असं काही नाही. पण नीलम गोऱ्हेंनी मात्र स्पष्ट केलं की मी इतकी वर्ष तिथे आमदार होते, मला पदं मिळाली, पण मला कधी पैसा द्यावा लागला नाही तिकडे. मला ही पदं मिळाली माझ्या ज्या काही कर्तृत्वामुळे असेल, पण मला कधी पैसे द्यावे लागले नाहीत, हे त्यांनी स्पष्ट केलं. आता तरी देखील संजय राऊत म्हणालेले आहेत की त्यांनी पावत्या दाखवाव्यात, तर मर्सिडीज एका पदाच्या बदल्यात दोन मर्सिडीज असा जर काय त्या ठिकाणी व्यवहार असेल तर. आता त्याच निमित्ताने सुषमा अंधारे ज्या उबाठा गटाच्या आणखी एक प्रवक्ते आहेत, उपनेते आहेत, त्यांना सुद्धा विचारलं तेव्हा सुषमा अंधारे जे आहेत ते अधिक तिखटपणे बोलल्या त्या नीलम गोऱ्हेंच्या संदर्भात. खरं तर ज्या वेळेला 2022ला सुषमा अंधारे उबाठा गटामध्ये आल्या त्यावेळेला नीलम गोऱ्हे तिकडेच होता पक्षामध्ये. आणि तुम्हाला आठवत असेल की नीलम गोऱ्हेंनीच ज्यावेळेला पक्षप्रवेश होता सुषमा अंधारेंचा त्यावेळेला सुषमा अंधारेंना शिवबंधन कोणी बांधलं असेल तर नीलम गोऱ्हेंनीच बांधलं. आणि त्याच नीलम गोऱ्हेंसंदर्भात आज सुषमा अंधारे ज्या म्हणाल्या ते वक्तव्य जे आहे ते खूप तिखट होतं, बोचरं असं वक्तव्य होतं. त्या म्हणाल्या की नीलम गोऱ्हे ज्या आहेत या कायम मातोश्रीवर पडीक असायच्या, तिथे कोणी यायचं मातोश्रीमध्ये, कोणी जायचं, या सगळ्या गोष्टींवर त्यांचं लक्ष असायचं. एक प्रकारे बॅरिकेड लावण्याचं काम मातोश्री बाहेर या नीलम गोऱ्हे करत असत. त्यामुळे मातोश्रीमध्ये येण्यापूर्वी नीलम गोऱ्हेंना विचारावं लागत असे. दुसरी गोष्ट म्हणजे नीलम गोऱ्हेंच्या साड्या कोणत्या, त्यांच्या कानामधले कोणते डूल आहेत, दागिने कोणते त्या परिधान करायच्या, याविषयी सुद्धा सुषमा अंधारे बोलायला लागल्या. आणि त्याचबरोबर या जे काही वक्तव्य त्यांनी मर्सिडीजच्या बाबत केलं त्याचा मी कोणताही जाब विचारणार नाही, कारण जाब कोणाला विचारता येईल तर ज्याच्याकडे काहीतरी कर्तृत्व आहे अशा व्यक्तीला जाब विचारता येऊ शकतो. नीलम गोऱ्हेंकडे कोणतंही कर्तृत्व नाही, त्या कर्तृत्व शून्य आहेत आणि चापलुसी करून त्या या पदावर इतके काळ शिवसेनेमध्ये होत्या उद्धव ठाकरेंच्या, असं सुषमा अंधारे म्हणाल्या नीलम गोऱ्हेंच्या संदर्भामध्ये.
त्या नीलम गोऱ्हेंना या सगळ्या आर्थिक व्यवहाराबद्दल जास्त चांगलं माहिती असेल, किंबहुना त्याच्या पहिल्या लाभार्थी नीलम गोऱ्हेच असणार. मला नीलम गोऱ्हेंकडून खरंच तो हिशोब ऐकायला आवडेल. आता राहिला प्रश्न त्यांना काही जाब विचारायचा का, तर अजिबात नाही. ज्यांचा बुद्ध्यांक आहे आणि ज्यांना कर्तृत्व आहे आपण त्यांच्याशी वाद घातला पाहिजे. कर्तृत्व शून्य आणि निव्वळ चापलुसी करून मर्जी संपादन करून विश्वासघाताने पदं मिळवणाऱ्या लोकांवर मी काही बोलावं असं मला अजिबात वाटत नाही.
आता सुषमा अंधारे, संजय राऊत ठीक आहे, संजय राऊत अनेक वर्ष शिवसेनेमध्ये आहेत, उद्धव ठाकरेंसोबत आहेत, बाळासाहेब ठाकरेंच्या अगदी काळापासून ते तिकडे आहेत.
त्यांना जे काय बोलायचं त्यांची भूमिका त्यांनी मांडली. पण सुषमा अंधारे जे आहेत त्यांना आता 2.5 वर्ष झाली पक्षामध्ये आणि त्यासुद्धा ज्या वेळेला आल्या त्यानंतर आपण पाहिलं त्यांचे अनेक व्हिडिओ समोर आले. Uddhav Thackeray ंच्या संदर्भात त्या काय बोलत असत किंवा बाळासाहेब ठाकरेंच्या संदर्भात काय बोलत असत, आदित्य ठाकरेंच्या बाबत काय बोलत असत, देवी देवतांच्या बाबत काय त्यांची भूमिका होती, हे सगळं आपण ऐकलेलं आहे. त्याची काय पुन्हा उजळणी करण्याची अजिबात आवश्यकता नाही. पण त्या जेव्हा पक्षात आल्या त्यानंतर त्यांना थेट आल्या आल्याच जेव्हा त्यांचा पक्षप्रवेश झाला तेव्हा त्यांना अजिबात संधी दिली नाही की बाबा तुम्ही काही काळ काम करा, आपण 2-3 वर्षांनी बघू तुम्ही कसं काम करता, मग तुम्हाला पद देऊ, अशी अजिबात वाट पाहण्याची आवश्यकता भासली नाही. आल्या आल्याच त्यांना उपनेतेपद दिलं आणि सुषमा अंधारेंच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळले होते तेव्हा. आणि त्याच वेळेला तिकडे नीलम गोऱ्हे जे आहेत त्यांचा चेहरा बघण्यासारखा झाला होता, कारण का नीलम गोऱ्हे ह्या तेव्हाही उपनेत्याच होत्या. आणि त्यावेळेला साहजिकच ते आपण पाहिलं त्यानंतर पुढचा काळ की वेगवेगळ्या सभा होत असत, वेगवेगळ्या रॅली निघत असत, पत्रकार परिषदा होत असत. त्यावेळेला सुषमा अंधारे अगदी पुढे असत बोलण्यासाठी. विशेषतः संजय राऊत हे तेव्हा तुरुंगात होते, त्यावेळेला सुषमा अंधारेच बोलत असत, अगदी हिरिरीने बाजू मांडत असत. आणि स्वाभाविकच नीलम गोऱ्हे, मनीषा कायंदे वगैरे या सगळ्या महिला ज्या होत्या त्या मागे पडल्या, त्या निष्प्रभ ठरल्या. आणि मग त्यातून त्यांनीच निर्णय घेतला की आपण आता Eknath शिंदेसोबत जायचं आणि त्या बाहेर पडलेल्या आहेत. आज त्या सुषमा अंधारे नीलम गोऱ्हेंना हा प्रश्न विचारतात की चापलुसी करून नीलम गोऱ्हे ज्या आहेत त्या इतकी वर्ष शिवसेनेमध्ये राहिल्या, कर्तृत्व शून्य होत्या. हा एक प्रकारे नीलम गोऱ्हेंवर त्या आरोप करत असल्या तरी दुसरीकडे त्या आपल्या पक्ष नेतृत्वावरच आरोप करतात. कारण चापलुसी एखादी व्यक्ती करते असं जेव्हा म्हटलं जातं तर ती चापलुसी ज्या व्यक्तीला चालते तिथेच ती चापलुसी केली जाते. चापलुसी करणं, एखाद्याने चापलुसी करणं पण ती चापलुसी पसंत नसणं असंही होत असतं की एखादा ऑफिसमधला बॉस असतो, त्याच्यासमोर अनेक जण चापलुसी करत असतात, पण त्या बॉसला माहिती असतं कोण चापलुसी करतोय, कोण खरं प्रामाणिकपणे काम करतोय. पण ती जर समज असेल तर तो वेळीच त्या चापलुसी करण्याला रोखतो आणि कामावर लक्ष द्यायला सांगतो. पण त्याच बॉसला जर चापलुसी करणं आवडत असेल तर मात्र चापलुसी करणाऱ्यांची भरपूर त्या ठिकाणी फायदा होत असतो. अनेक पदं त्याला मिळत असतात, त्याला बढती मिळत असते, पगारवाढ होत असते.
त्यामुळे सुषमा अंधारे जेव्हा म्हणतात की चापलुसी करून त्यांनी एवढी पदं मिळवली, कर्तृत्व शून्य होत्या त्या, मग अशा कर्तृत्व शून्य व्यक्तीला, अशी चापलुसी करणाऱ्या व्यक्तीला Uddhav Thackeray यांनी इतकी वर्ष आपल्या पक्षामध्ये का ठेवलं? मग उद्धव ठाकरेंना माहिती नव्हतं का की ते आपली चापलुसी करतायत, की त्या चापलुसी करतायत तर छान आहे, आपल्याला आपल्याबद्दल गोड बोलतायत, चांगलं बोलतायत, रोजच्या रोज आपली वाहवा करतायत, आपलं चुकलं तरी आपण किती चांगलं केलं असंच म्हणतायत, म्हणून यांना पक्षात ठेवलं पाहिजे, अशी उद्धव ठाकरेंची भूमिका होती का? सुषमा अंधारे तेच सुचवू पाहतायत की नीलम गोऱ्हे चापलूस होत्या, की चापलुसी करायच्या किंवा त्या कर्तृत्व शून्य होत्या. मग अशा व्यक्तीला 4 वेळा आमदारकी दिली ज्या पक्ष नेतृत्वाने, त्यांनाही माहिती नव्हतं म्हणजे, किंवा त्यांनाही पसंत होती चापलुसी. एक प्रकारे सुषमा अंधारे आपल्या नेतृत्वावरच हा प्रश्न उपस्थित करतात. आणि ज्या वेळेला त्या पक्षात आल्या त्यावेळेला तर त्या अगदीच नवख्या होत्या. नीलम गोऱ्हे या अनेक वर्ष त्या पक्षामध्ये आहेत, 4 वेळा आमदार आहेत, याचा अर्थ जवळपास एक 24-25 वर्ष त्या आमदार आहेत. आणि सुषमा अंधारे ज्या पार्श्वभूमीमधून आल्या या पक्षामध्ये, ती पार्श्वभूमी पाहिली तर त्यांनी अनेक वेळेला Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रचंड टीका केली, अत्यंत कठोर टीका केली, पण तरी त्यांना पक्षात स्थान मिळालं. आणि तिकडे ज्यांनी अनेक वर्ष, 4 वर्ष 4 वेळेला आमदारकी मिळवली आणि निष्ठावान राहिले जे, त्यांना मात्र लगेच ही संधी मिळाली नाही. त्यामुळे कुठेतरी नीलम गोऱ्हे आणि या सगळ्या महिला ज्या होत्या त्या बाहेर पडल्या. मग आज हा प्रश्न निर्माण होतो की सुषमा अंधारे जेव्हा हे बोलतात तेव्हा त्या नीलम गोऱ्हेंवर टीका करत असतील, पण त्या करताना आपल्या पक्ष नेतृत्वालाच एक प्रकारे आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करतात की तुम्ही हे खपवून घेतलं, तुमच्यासमोर हे चापलुसी करत होते. मग आता सुषमा अंधारे या पक्षामध्ये ज्या आहेत इतके आता 2.5 वर्ष झाले, त्या कोणत्या आधारावर आहेत तेही त्यांनी सांगितलं पाहिजे. त्यांनी उद्धव ठाकरेंची मर्जी संपादन केलेली आहे. जर नीलम गोऱ्हेंनी चापलुसी करून मर्जी संपादन केली असं त्या म्हणतायत, मग पक्षातले सगळे जे कोणी आज नेते आहेत त्यांच्यासोबत ते अशीच मर्जी संपादन करून राहिलेले आहेत का? आणि ज्यांनाही मर्जी संपादन करता आली नाही किंवा ज्यांनाही चापलुसी करता आली नाही ते सोडून गेलेले आहेत का? हे प्रश्न निर्माण होणार आहेत. तेव्हा नीलम गोऱ्हे ज्या बोलल्या त्याविषयी निश्चितपणे काय वाद घालता येऊ शकतो, प्रतिवाद करता येऊ शकतो, त्यांना जाब विचारता येऊ शकतो. पण सुषमा अंधारे जेव्हा हे बोलतात तेव्हा त्यातून त्या एक प्रकारे आपल्या नेतृत्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, हे मात्र स्पष्ट होतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.